एकोणीसशे पन्नास साली अक्षय तृतीया या दिवशी श्रीनाथ नंगे महाराज यांनी ब्रह्ममुहूर्तावर डव्हा या गावी समाधी घेतली. डव्हा हे गाव जिल्हा वाशिम, तालुका मालेगावमध्ये असून मालेगावपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. नंगे महाराजांच्या समाधीवर परमपूज्य विश्वनाथ महाराजांनी विश्व मंदिराची स्थापना केली. या मंदिराची रचना, नकाशा त्यांनी स्वतः तयार केला. दरवर्षी रथसप्तमीला इथे खूप मोठी यात्रा भरते. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून बा बाबांचे भक्त येतात. एकोणीसशे एकावन्न सालापासून यात्रेला सुरुवात झाली. यावेळी आजूबाजूची सर्व शेती पिके काढून घेतल्याने रिकामी झालेली असते. या दिवशी लोकांना महाप्रसाद दिला जातो. शेतामध्ये सकाळपासूनच प्रसादासाठी लोक रांगेत बसलेले असतात. प्रसादामध्ये बुंदी, पुरी, भाजी हे पदार्थ असतात. दोन क्विंटल हरभरा डाळीची बुंदी पाडतात. प्रसाद वाटपासाठी पन्नासच्या वर ट्रक उभे असतात. शंभरच्या वर पिण्याच्या पाण्याचे टँकर येतात. सेवा करणारे सेवक प्रत्येक कामासाठी उभे आणि तत्पर असतात. शिस्तीत सर्व चालू असते. कुठेही गडबड गोंधळ पाहायला मिळणार नाही. भक्तांना राहण्यासाठी भक्त निवासाची व्यवस्था आहे. बरेच कुटुंब मुलाबाळासहित आठ आठ दिवस इथे राहतात. संस्थानातर्फे सर्व येणाऱ्या जाणाऱ्यांची चहा, पाणी, जेवण यांची व्यवस्था असते. यात्रेला दहा लाखापेक्षा जास्त लोक येत असतात. प्रसादाच्या दिवशी बाबा स्वतः हजर असतात असा सर्व भक्तांचा विश्वास आहे. बाबांच्या आत्मशक्तीचा प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. त्यामुळे कितीही लांबून आणि कितीही अडचणीतून लोक आल्याशिवाय राहत नाहीत. इथे माणसांची नुसती गर्दी नसते, तर इथे श्रद्धा आणि भक्तीचा भक्तसागर पाहावयास मिळतो. जे डव्याला कधीच आले नाही अशा लोकांनी एकदा तरी इथे गुरु शिष्याचे वैभव पाहण्यास अवश्य यावे. इथे सर्व धर्मातले, जातीतले, पंथातले, लहान मोठे, गरीब श्रीमंत, उच्च शिक्षित, उच्च अधिकारी, साधू संत व साधक आपली हजेरी लावतात. भक्ती, श्रद्धा, विश्वास व त्याग या गोष्टी आजही इथे पाहावयास मिळतात. या छोट्याशा गावात एवढ्या मोठ्या मंदिराची उभारणी कशी झाली असावी हे पाहताच नवल वाटते. ही सर्व जबाबदारी परमपूज्य विश्वनाथ महाराज यांच्यावर होती. विश्वनाथ महाराज हे एक असे शिष्य जे पूर्णपणे गुरुमध्ये लीन झालेले होते. लोकांना देह जरी दोन दिसत होते तरी शक्ती एक होती. एकोणीसशे एकावन्न साली विश्वनाथ बाबांनी मंदिर बांधायला सुरुवात केली. यावेळी दानपेटीत फक्त साडेसात रुपये शिल्लक होते.
पैशाचा फारच मोठा प्रश्न उभा होता, पण विश्वनाथ बाबांनी गुरुवर अढळ श्रद्धा होती. ते जे करायचे आहे ते करून घेतील हा त्यांचा ठाम विश्वास होता. एक दिवस बाबांचे तांदळीचे भक्त श्री शेठजी आले. म्हणाले, बाबा, माझी तांदळीची सर्व शेती गुरासहित विकून येणाऱ्या पैशातून मंदिराचा पाया खोदण्यास सुरुवात करा. शेठजींची सर्व शेती विकून पाया खोदायला सुरुवात झाली व जेवढे मंदिर दिसते तेवढाच खोल पाया घेतला. खडक फुटून पाणी खाली पाणीच पाणी लागले. बघणाऱ्या लोकांना चिंता वाटली, हे सर्व कसे होणार? नाथ नंगे बाबांची कृपा झाली. सर्व गावावरून भक्तांनी पैसे पाठवण्यास सुरुवात केली. लांबून लांबून पैसे येऊ लागले. मंदिराचे काम झपाट्याने सुरू झाले. तेलंगी रामन्ना गवंडी काम होईपर्यंत इथेच राहिले. बेल आणि चुना यांच्या मिश्रणाने अत्यंत मजबूत व अतिशय रुंद पाया बांधला गेला. मुस्तफा आणि त्यांचे तीन बंधू बांधकामासाठी बरीच वर्षे इथे राहिले. नाथनंगे महाराज मंदिर, दत्त मंदिर आणि देवीचे मंदिर, ब्रह्मदेव मंदिर एवढे काम झाल्यावर खामगावचे मोहनलाल भुवनलाल बाबांना म्हणाले, बाबा, मला थोडी तरी सेवा करण्याची संधी द्या. बाबा म्हणाले, दत्त मंदिरावर श्री शंकराचे मंदिर बांधायचे आहे. मोहनलालजींनी आर्य समाजातील हुशार आणि बारीक कलाकुसरीने काम करणारा गवंडी पाठवला. सिमेंट विटा पाठवून पूर्ण मंदिर बांधले. शेवटी कळस राहिला. मोहनलालजीने बाबांना विचारले, कळसासाठी किती सोने पाठवू बाबा? बाबा म्हणाले, नको, मी भक्तांना गुंज मासा मागून घेईल, त्यांच्याही वाट्याला थोडी पुण्य जाऊ द्या. बाबांनी सर्व भक्ताकडून थोडे थोडे सोने मागून इंदोरवरून सोन्याचा वर्क बनवून आणला. खामगावच्या कारागिरांनी चांदीवर सोन्याचा वर्क बसवला. इसवी सन एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झालेले मंदिराचे काम एकोणीसशे बासष्ट साली पूर्ण झाले. सर्व मूर्तीच्या शास्त्रविधी विधानासहित शुभ मुहूर्तावर स्थापना करण्यात आल्या. नंगे बाबांची मूर्ती अठ्ठावीस दोन पंचावन्न साली, दत्तमूर्ती तेवीस एक अठ्ठावन्न साली, शंकरमूर्ती बासष्ट साली. ब्रह्मदेवाच्या मूर्तीची सभापती भारदेच्या हस्ते पूजाविधीसह स्थापना झाली. एकोणीसशे अडुसष्टमध्ये कालीमाता मंदिर पूर्ण केले. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की गोल घुमटाच्या सभामंडपाला एकही खांब नाही. भारतातले दुसऱ्या प्रतीचे हे कालीमातेचे मंदिर आहे. हे मंदिर बांधण्यासाठी नंगे स्वामींनी विश्वनाथ बाबांना कालीमातेची परवानगी घेण्यासाठी पाठवले होते. मातेने होकार दिल्यावरच हे मंदिर उभारले. याचे उद्घाटन एकोणीसशे एकाहत्तर साली मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांच्या शुभ हस्ते झाले. त्यांच्यासोबत उपसभापती गवई आणि सरनाईक वैराळे उपस्थित होते.
होमाची पूजा मुख्यमंत्र्याच्या हस्ते करण्यात आली. चाक्यावरचे हनुमान मंदिर बांधण्यासाठी लागणारे सिमेंट रेल्वे खात्याचे मुसलमान इंजिनियर यांनी प्रसन्नतेने दिले. बाबांचे भक्त हे सर्व धर्मातील, जातीतील, पंथातील आहेत. बाबांजवळ कोणताही भेदभाव नव्हता. येथे कीर्तनकार वारकरी येऊन आपली सेवा देतात, म्हणून याला प्रति पंढरपूरही म्हटले जाते. चाक्यावर तीन खोल्यांची धर्मशाळा जंगल खात्याच्या ऑफिसर यांनी बाबांच्या परवानगीने बांधून दिली. दत्तात्रयाची मूर्ती गायीसह, पुढे श्री गजानन आहेत. शंकरापुढे नंदी आहे. शंकराच्या ओट्यावरून संपूर्ण यात्रा दिसते. हे पाच मजली मंदिर आहे. ब्रह्मदेवाचे मंदिर भारतात फक्त दोन ठिकाणी आहे, पुष्कर येथे व डव्हा येथे. इथे विठ्ठलाचे अतिशय मोहक रूप असलेली मूर्ती आहे. बाजूला रखुमाई, नामदेव. इथे सर्व देवी देवतांचे दर्शन होतात, म्हणून याचे नाव विश्व मंदिर आहे. नंगेस्वामीच्या समाधीखाली शेषनागाची संजीवन समाधी आहे. पुढे विश्वनाथ बाबा व त्यांची पत्नी मायबाई यांच्याही समाधी शेजारी शेजारी आहेत. डव्ह्याला विदर्भाची काशी असेही म्हणतात. हे मंदिर दिव्य, भव्य, शांत बघण्यासारखे आहे. यापुढे आपण श्री नाथनंगे महाराज व परमपूज्य विश्वनाथ महाराज यांचे चरित्र पाहू. अक्षय तृतीयेच्या शुभदिनी नाथनंगे महाराज आणि विश्वनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी नमन.
चॅनेल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.